तर गाईज चला, मी पोहोचलो होता माझ्या जॉब लोकेशनला. तर मी काय जॉब करतो आणि आमच्या जॉबला काय होतं ते मी तुम्हाला सगळं दाखवून आज माझ्या ब्लॉगमध्ये. शूट BTS वगैरे सगळं बघायला भेटेल. तर चला गाईज, मग मी आता आतमध्ये पोचलो. जो विचारान पडला काय केला चालू आहे आणि ब्लॉग इथं. तर विषय असा आहे का आज तुम्हाला अख्खा एक्सप्लोर करून टाकतो मी. चला मग बाय बाय. हो काल्या
मी इकडे.
बोल ना काहीतरी, ब्लॉग करत लावले मी आता. आता माझं मन झाला ब्लॉग बनवायचा.
आता माझा मन झालंय ब्लॉग बनवायचं थोडं सध्या.
हा बोल.
सो काय, आता आम्ही आलो कॅन्टीनमध्ये जेवायला. आमच्यासोबत आहे जित्या आणि आता बघा तो मासोड्या. तोंड बघा, तोंड बघा त्याचा, तोंड बघा. आंघोळ नाही केली, पारुचे उठून आलाय कामाला. एका माल्यावर राहतो, एका माल्यावर.
ठीक आहे, ते माझ्याजवळ आता. तर चला गाईज, जेवून घेतो. तर गाईज हो बघा DOP Yogesh. कुठल्या अँगलचा DOP वाटते हो मला? मला तर नाही वाटत.
मग काय वाटतं?
DOPचा अर्थ सांग ना मला. DOPचा फुल फॉर्म काय आहे?
Director of photography.
Okay okay. कसं काय DOPचं काय काम असतं?
हा, आपण फोटो वगैरे काढतात, व्हिडिओ काढतात.
तू इथं तर व्हिडिओ काढतो तू.
काय बोलतो?
इथं व्हिडिओ काढतो. कसलं काय प्रोडक्ट काय होता आज? तो ह्यो बघा कसा बूथ आहे.
बेडशीट वगैरे होता.
हे असं बूथ असतं ना शूटसाठी इथं आयला.
बेडशीट वगैरे असतं भाऊ.
हा काहीच नाही करणार. ह्यो आमचा सागर भाई मला मारायला घेतले आणि हा मारू नको.
अजून अजून काय?
तुझी स्माईल खूप गोड आहे रे.
काय रे, व्हिडिओ चालू केलं एवढ्या.
कितना वीडियो हुआ?
पूरा.
पूरा दिखा पहले, बता मैं मुझे कितना हुआ है.
कैसे बताऊं?
वो दिखा. <laughs>
मुझसे तो बता रहा हूँ, इसको विश्वास नहीं हो रहा है.
चल चल हो गया.
नहीं नहीं, अब बताएगा.
चल चल, हो गया, हो गया.
दिखा चल.
नहीं नहीं, वो बताएगा.
हे कॉपीराइट आहे ना, कॉपीराइट. कॉपीराइट आहे.
कॉपीराइट या दे ना, मी कॉपीराइट स्ट्राईक मारेन त्यांना.
नो वीडियो फाउंड, सब पूरा खत्म.
ओके चलो. हाँ इस तेरा भी हो गया ना.
चल चल, काम कर अपना, चल.
दादा जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. करा कष्ट, खावा.
हाँ ये क्या कर रहे हो तुम?
नवरा बायको आहे, नवरा बायको.
क्या कर रहे हो?
नवरा बायको आहे. नवरा बायको, नवरा बायको.
तर गाईज चला तुम्हाला दाखवतो आमच्या इथं प्रोडक्ट शूट कसा करतात.
कसे शूट करतात इथे.
हे बघा.
आणि बघा शूटिंग, बघा शूटिंग.
हे DOP आणि एक क्रिएटर आहे.
त्यांना आम्ही दाखवत नाही. त्यावेळी नाव बिव सांगला मग आमचा, त्यांना काही मराठी समजत नाही म्हणून बोलून मोकला होता. त्यांना शिवत तरी पण नाही समजत नाही. बघला ना, ऐकलं, समजलं असेल तुम्हाला. हे बघ, असा असा बूथ आहे. आणि गाईज, यो आहे आमचा मेकअपचा रूम. भारी आहे ना रे? बघा, भारी आहे ना? तुम्हाला विचारतो, सांगा चला कसं आहे बघा. विषयच नाही, सकाळपासून यालाच दाखवत आहो. ते आले आमचे DOP.
वाट लावली आज म्हणजे 4 वाजता निघायचा होता तर मला आज पाठवलं नाही.
ओके, दोन शब्द बोल काहीतरी, मी टाकणार आहो.
दोन शब्द आता असे आहेत ना का नको, पर तुझा ब्लॉग बघतील ना सगळे.
हो हो, चला मग भेटू आपण, अजून काहीतरी इंटरेस्टिंग दाखवायचा प्रयत्न करतो तुम्हाला. आणि हे आहेत आमचे मेकअप आर्टिस्ट.
या.
मैडम, आपका नाम बताओगे please?
Sonu Jaiswal.
Sonu madam जी पूरा दिन बैठे रहती है, इसलिए एकदम फिटम फाट है, एकदम फिटम फाट.
Not fair, हाँ.
अरे ऐसा ही होता है.
कलूटा दिख रहा भी नहीं है साला.
एक गाना बोल ना.
कौन सा?
कौन सा भी बोल दे एक.
तेरे बिना बेसुआदी बेसुआदी रतियां ओ सजना,
बोल ना, बोल.
तेरे बिना बेसुआदी बेसुआदी रतियां ओ सजना हो, दम तारा दम तारा मस्त मस्त तारा दम तारा दम तारा मस्त मस्त तारा दम तारा दम तारा ओ हमदम बिन तेरे क्या जीना, ना जा चक्री के मारे ना जा, सौतन पुकारे सावन आएगा तो पूछेगा ना जा रे, फीकी फीकी बेसुआदी रतियां.
चलो तर गाईज, सांगा कसं वाटलं तुम्हाला गाणं, कमेंट करून नक्की सांगा. तर गाईज बघू शकता, जो आहे आमचा गेमिंगचा सेटअप, गेमिंग रूम बोलता याला. हे बघा कसं.
हे बघा कॅमेराची लेन्स.
कॅमेराची लेन्स आणि जो डिस्प्ले, ग्रीन डिस्प्ले, कारण की यांचा PC, हा तो ग्रीन डिस्प्ले झाला ना, तो यांचा PC चालू कुठे आहे?
ग्रीन डिस्प्लेचा PC येते.
PC नाही बोलता येणार त्याला, बंद पडलेला आहे म्हणून ग्रीन डिस्प्ले.
डमी आहे, डमी.
नंतरला त्यावेळी त्याच्यावर स्क्रीन ॲड करतील काहीतरी गेम बिम. ठीक आहे बाबा, असा आहे, याला बोलताना बूथ. चला.
जुमानजी.
जुमानजी, ओके जुमानजी. हे बघ, इकडूनचा असं आहे नको तिथे त्यावेळी काय करताना स्कॅन करताना असं लिहू आहे ना. इथं काय आहे? इथं पण किट जमा केल्या. ठीक आहे, आता ह्यो पण एक बूथ आहे बघा.
चालेल, काय का असं दिसतं? कॅमेरा खराब झाला वाटतं आपला.
ही कोण आहे?
कोणी पण असो आशिष, चल आपण दुसरीकडे जाऊ आता. तर गाईज बघा, ह्यो किचनचा सेटअप आहे.
रॉयल टाईप, रॉयल टाईप. हे फोटो काढ ना भाई. डोक्यावर डोक्यावर डोक्यावर.
वा वा वा. तर गाईज बघा, ह्यो आहे खालचा आमचा मेकअपचा सेटअप, मेकअप रूम.
तुम तो जा रहे थे ना?
कसं दिसते, भारी दिसते का?
इज्जत तर आहे भाऊ, इज्जत. नेक्स्ट.
कवर भारी वाटते बघ ना. काय काय कॉफी. <laughs> तर चला काय, आता आम्ही कॉफी घेतो.
ठीक आहे, ठीक आहे.
घरी कोरा चहा पिते, इथं कॉफी प्यायला आले.
डिच्चक डिच्चक करू आपण.
तर गाईज, हाच तो जो मला रोज अर्धा ते एक तास थांबवणारा, याच्यामुळे मला अर्धा ते एक तास थांबायला लागतं रोज, रोजची रोज अपलोडिंग पेंटिंग. नाही not a गाली, नो गाली, नो शिवी.
Only blogging.
भारी होता रे भूत याचा. Only blogging. Okay, आता ते किती आहेत आता? झाला बघ, रोज असंच बोलतो, झाला एकच आहे आणि आम्हाला चक्क एक एक तास थांबवतो. हो, कोण आहे? इनकमिंग कॉलिंग कमल पाजी.
मैं आर्ट में काम करने के लिए. हाँ, जैसे ही बोला मुझे आया एक, आ जाता हूँ फटाक से.
तर गाईज बघा, सोनीचं एक 7S camera आहे, तरी पण फोनमध्ये शूट करतात. नाही तर काय बोलायचं आहे ना, म्हणजे कॅमेरा सोडून आयफोनमध्ये शूट करतात. किती भारी कॅमेरा बघ, काय बोल सकते. ठीक आहे, चला, 4-5 कॅमेरा पण त्यांना फोनमध्ये शूट करायला लागते. तर गाईज बघा इथं कशी शूट होतं. हे काय आहे?
रूह अफजा.
रूह अफजा नाही ती काय, कुठला ब्रँड आहे सांगा हो तुम्ही.
थंड आहे, रूह अफजा आहे, सुन ना.
कुठला ब्रँड आहे सांगा. No drinking. The professional DOP Aditya भाई. आई काय करतोय या? हे बघ पडला. कसा आला?
सोड सोड सोड. येऊ का?
ये ना.
कधी येऊ?
Celebrity celebrity Tarun 1 2. हे ऐसा मत कर.
हक दिया. हाँ ब्रो, OG in the house.
हाँ bro, फिर आएगा.
भाई क्लिप्स देखो, क्लिप्स देखो.
एक नंबर.
वाव.
सोनी.
भाई, वरुण भाई रहेगा तो सब कुछ मिलेगा.
तरुण ना, तरुण तो नाम मत चेंज कर. वरुण भाई अब्सेंट.
ओके, सॉरी तरुण.
चलो.
वरुण तरुण सेम सेम है.
देखो भाई, Your mode on.
Zero. कशाला येतोच, कशाला येतं? पोरींच्या येत जाऊ नको उद्यापासून.
पोरी लाईन देतो. चालेल सर.
मीच येणार नाही उद्यापासून. <laughs> यार, देखो तो क्या चल रहा है. मेकअप आर्टिस्ट खुद के मेकअप कर रहे हैं.
सेलिब्रिटी.
इनको कुछ आता नहीं. सेलिब्रिटी को करो ना उनका मेकअप, उनको आगे
भाई, विलन का भी दिखाएगा अभी.
बाल टच किया ना, मेकअप टच किया तुमने यार.
खुद ही लगा पड़ा है.
विलन.
विलन भाई है ना तुम्हारे.
सब आएगा अभी.
विलन को दिखाओ भाई.
तर गाईज, यो आहे मुन्ना भाई, मुन्ना भाई MBBS villain. Dialogue म्हणा आता विलनचा एक डायलॉग. ॲक्शन नाही, ॲक्शन विथ डायलॉग.
डायलॉग आता स्क्रिप्ट नाही आली, काय वाचू?
डायलॉग मार दो ना, कौन सा भी, किसका भी मार दो एक.
नहीं तो अभी होना तो चाहिए स्क्रिप्ट. ऐसे कैसे मार देंगे? किसी का नहीं छापते ना अपन.
वो मारी का मारो ना एक.
मारी का नहीं, काट डालेगा वो नहीं चाहिए ना.
तो कौन सा चाहिए?
अपने को अच्छा वाला चाहिए. वो स्क्रिप्ट दो फटाफट तुम भाई, हम लोग काम करना स्टार्ट करें.
ओके.
फटाफट दो.